गेल्या काही वर्षात झारखंड, बिहार आणि छत्तीसगडमध्ये एक गँगस्टर आपल्या गुन्हेगारीमुळे प्रसिद्ध झाला होता. तो स्वतःला लॉरेन्स बिश्नोईचा खास समजायचा. कॅनडा ते मलेशियापर्यंत त्याच्या टोळीचे कनेक्शन असल्याची चर्चा होती. त्याच्या हिट लिस्टवर मोठमोठे व्यावसायिक, बिल्डर्स आणि राजकीय व्यक्ती होत्या. पण नियतीला वेगळंच काही मंजूर होतं. पोलिसांनी त्याला रायपूरहून अटक केली आणि त्याला रांचीला नेत होते. मात्र तो चौकशीपर्यंत पोहोचू शकला नाही. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. रायपूरहून रांचीला नेत असताना झारखंड पोलिसांच्या गाडीला पलामू जिल्ह्यात अपघात झाला. हा क्षण अमन साहूसाठी संधी ठरला. त्याने गोंधळाचा फायदा घेत पोलिसांच्या तावडीतून निसटण्याचा प्रयत्न केला. एका जवानाची रायफल हिसकावली आणि गोळीबार सुरू केला. पण पोलीसही तयार होते. अखेर चैनपूर येथे झालेल्या चकमकीत अमन साहूचा अंत झाला. अमन साहूने दोन हजार तेरा मध्ये स्वतःची टोळी स्थापन केली होती. हळूहळू त्याने झारखंड, बिहार आणि छत्तीसगडमध्ये खंडणी, हत्याकांड आणि अपहरण यासारखे गुन्हे वाढवले. कोळसा व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक आणि मोठे व्यापारी त्याच्या हिटलिस्टवर होते. त्याने सामान्य गुंडगिरीच्या पुढे जात आंतरराष्ट्रीय कनेक्शन तयार केली होती. असे म्हटले जाते की त्याच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून कॅनडामधील अमन सिंग आणि मलेशियातील सुनील राणा नियंत्रण ठेवत होते. लॉरेन्स बिश्नोईच्या संपर्कात राहून तो त्याच्यासाठी शूटर्स पुरवत असे, तर त्याच्या बदल्यात त्याला अत्याधुनिक शस्त्रे मिळत असत. अमन साहू विरोधात शंभरहून अधिक गंभीर गुन्हे नोंद होते. त्याने मे दोन हजार तेवीस मध्ये ऋत्विक कंपनीच्या प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर शरद कुमार यांची हत्या केली. त्याच टोळीने रांचीतील कोळसा व्यापारी विपिन मिश्रा यांच्यावर गोळीबार केला. शिवपूर रेल्वे लाईनच्या कंत्राटदाराच्या जागेवर त्याच्या टोळीने अंधाधुंद गोळीबार केला. मार्च दोन हजार चोवीस मध्ये एका जमीन व्यापाऱ्याकडून पाच कोटींची खंडणी मागण्यात आली होती. पप्पू यादव यांनी लॉरेन्स बिश्नोई विरोधात वक्तव्य केल्यावर अमन साहूच्या टोळीने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. गँगस्टरचा शेवट, दहशतीचा अंत. अमन साहू फक्त एक गँगस्टर नव्हता, तो झारखंडमधील गुन्हेगारी विश्वाचा चेहरा बनला होता. तो स्वतःला गुन्हेगारी जगतात अपराजित समजत होता. पण पोलिसांनी अखेर त्याच्या गुन्हेगारी साम्राज्यावर पूर्णविराम लावला. हा केवळ एका गुन्हेगाराचा अंत नाही, तर झारखंडसाठी नव्या सुरक्षेच्या पर्वाची सुरुवात आहे. आज व्यापारी, व्यावसायिक आणि सामान्य नागरिक सुटकेचा श्वास घेत आहेत, कारण आता अमन साहू नावाची दहशत कायमची मिटली आहे. हा एन्काउंटर फक्त एका गुंडाचा अंत नव्हे, तर गुन्हेगारी जगताला दिलेला एक कडक इशारा आहे. कोणीही कायद्याच्या हातून सुटू शकत नाही. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.